शुभविवाह या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागामध्ये रागिणीला निलांबरीचा फोन आल्यामुळे इतकं समजतं की या सगळ्यामध्ये पारितोष हा भूमीची मदत करत आहे. आणि रागिणी म्हणते, बघितलंस, माझे अंदाज असे कधी चुकत नाहीत. मला वाटलंच होतं की कोणीतरी भूमीच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच म्हणूनच भूमी इतकी उडत आहे किंवा भूमी इतकी मोठी मजल मारत आहे. यावरती पारितोषने या सगळ्यामध्ये आता तिची मदत करणं हे आपल्यासाठी खूप धोकादायक आहे असं आता अभिजित बोलल्यावरती रागिणी सांगायला लागते, हो ना, पण आपण त्या पारितोषचं काहीही बिघडवू शकत नाही, पण हा पारितोष आपल्यासाठी खूप धोकादायक आहे, कारण भूमीची सपोर्ट सिस्टीम आहे आणि भूमीला या सगळ्यामध्ये तो दरवेळेला सपोर्टच करतोय. आपल्याला पारितोषपासून धोका आहे ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हणत रागिणी आता या सगळ्यामध्ये जरा हादरलेलीच असते, कारण पारितोष इन्व्हॉल्व आहे म्हणजे आपल्याला जरा घाबरूनच राहायला पाहिजे. पण त्यावेळेला रागिणी म्हणते, एक तर गोष्ट क्लिअर झाली की ह्या भूमीची सपोर्ट सिस्टीम कोण आहे ती समजल्यामुळे आपल्याला पुढची खेळी खेळायला सोपं जाईल असं म्हणत रागिणी बोलत असते. तोपर्यंत तिकडे आता आजी येते आणि रागिणी असं म्हटल्यावरती रागिणी थोडीशी घाबरते. आईने आपलं बोलणं काही ऐकलंय का किंवा आपल्याबद्दल काही हिला समजलंय का असा तिला संशय येतो, पण नेहमीप्रमाणे आजीने काहीही ऐकलेलं नसतं. त्यावेळेला मग मात्र आता रागिणी म्हणते, काय गं आई, कशासाठी तू बोल हाक मारलीस? यावरती आजी म्हणते, गोखले गुरुजींचा फोन आला होता, ते उद्यानं पालखी घेऊन येण्याचं चाललंय, त्यासाठी आपल्याला सगळी तयारी करायला पाहिजे असं म्हणत आता इकडे रागिणीला गोखले गुरुजींच्या फोनबद्दल आजी सांगत असते आणि रागिणी म्हणायला लागते, अगं आई, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण या पालखीचा वगैरे आता नको विचार करूया. म्हणजे बघ ना, माझ्या पोराचं तोंड किती सुकलंय बघ. हे सगळं घरामध्ये चालू असताना जर आपण पालखीचा विचार करत बसलो तर माझ्या पोराकडे दुर्लक्ष होईल आणि त्याचा मूड नसताना या घरामध्ये ही पालखी आणि हे सगळं आणणं हे मला काही पटतच नाहीये. त्यामुळे पुन्हा पुन्हा तो विषय आई काढू नको. यावर्षी पालखी नाही आणली तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. अगं घरामध्ये इतकं काही हे वातावरण चालू आहे आणि या वातावरणामध्ये जर का आपण पुन्हा पुन्हा त्या पालखीचा विषय काढला आणि सारखं सारखं उगाचच हे करत बसलो तर त्याला त्रास होईल, त्यामुळे आपण हा पालखीचा विषय नको काढूया. त्यावरती आजी म्हणते, रागिणी अगं चुकीचं बोलतेस तू. ही पालखी या घरातील सुखशांती, या घरातील आनंद यासाठी जर का असेल तर मात्र तर आपण ही पालखी आणायला नको का, तू सांग मला. असं म्हणत आता इकडे आजी आपलं म्हणणं रागिणीला समजवण्याचा पटवण्याचा प्रयत्न करते, पण रागिणीला मुळातच घरामध्ये कुणीही यायला नको असतं.
त्यावरती आता इकडे आजी म्हणते, आकाश तू बोल बरं बाळा, तुला काय वाटतंय? यावरती अभिजित म्हणतो, आजी त्याला काय वाटायचं, तू बघ ना त्याच्या चेहऱ्यावरती आपल्याला त्याचं सगळं दुःख दिसतंय, आपल्याला कळतंय ना की तो किती उदास आहे, त्याला किती त्रास होतोय, हे सगळं जर का आपल्याला दिसतंय तर आपण या सगळ्यामध्ये त्याला सारखं सारखं असं विचारणं चुकीचं आहे. मला नाही वाटत की आजी आपण त्याला ही गोष्ट विचारायला पाहिजे, सारखं सारखं त्याला हे विचारून आपण खूप त्रास देतोय असं मला वाटतंय. यावरती आकाश म्हणतो, ऑलरेडी ऑलरेडी माझ्यामुळे या घरामध्ये तसेही खूप वा खूप वादविवाद चाललेत, या घरामधलं घरामधले माझ्यामुळे वातावरण खूप डिस्टर्ब झाले, तर मला असं वाटतंय की तुम्ही जे पालखीचं हे आहे ना ती पालखी तुम्ही आणा, माझ्यासाठी या पालखीचा बेत काही कॅन्सल करू नका, कारण कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा माझ्यामुळे या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अशांती आलेली मला आवडणार नाही, त्यामुळे पालखी येऊ दे, देवाचं कार्य माझ्या मनस्थितीमुळे किंवा माझ्या प्रॉब्लेममुळे तुम्ही अजिबात थांबवू नका, असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये ही पालखी आणण्यासाठी परवानगी देतो. इकडे का कुणास ठाऊक पण रागिणीला या सगळ्यामध्ये ही पालखी या घरामध्ये यायलाच नको असते आणि ती पालखी या घरातून आता मात्र येणार असते. त्यावरती मग आता आजी सांगायला लागते, एक काम कर एक काम कर तू न या सगळ्यामध्ये या पालखीची तयारी कर बरं पौर्णिमा, असं म्हणत ती पौर्णिमाला पालखीची तयारी करायला सांगते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, पण आजी मला याच्यामध्ये काहीच येत नाहीये. यावरती आजी म्हणते, त्याच्यात यायचं काय आहे, यायचं असं काहीच नाहीये, तू एक काम कर, मी तुला सांगत जाईन आणि त्याप्रमाणे तू करत जा, त्यात आहे काय आणि नाही काय, असं म्हणत आजी आता इकडे पौर्णिमाला तयारी करायला सांगते. आता जीवाच्या वरती रडत खडत पौर्णिमाला ही तयारी करणं भाग असतं. काहीही झालं तरी आजीने दिलेला निर्णय काही पौर्णिमाला डावलता येण्यासारखा नसतो. मग पौर्णिमा आता रडत खडत ही सगळी तयारी करण्यासाठी सज्ज होते. तोपर्यंत भूमी आणि पारितोष दोघं जण गायकवाडांकडे भेटायला आलेले असतात आणि गायकवाडांकडे भेटायला येऊन आता रागिणीचं सगळ्या कारस्थानांची सुरुवात कुठून करायची, ओपन करायची, तर भूमी आता आपल्या माहितीमधले प्रधान डॉक्टर यांचा झालेला खून हा आता इकडे समोर मांडते आणि ती सांगते, प्रधान डॉक्टर मला आकाशवरती ज्या वेळेला ऑपरेशन त्यांनी केलं त्यानंतर या केसमध्ये त्यांना काहीतरी कॉम्प्लिकेशन्स वाटले म्हणून ते या केसला पुन्हा एकदा हे करणार होते, पण त्यावेळेला प्रधान डॉक्टर अचानकपणे निघून गेले ते लंडनला आणि त्यानंतर रागिणी पटवर्धन यांनी हे सगळं आपल्या हातात घेतलं. पण मी प्रधान डॉक्टरांचा काहीही नंबर मिळवला. मी या सगळ्यामध्ये प्रधान डॉक्टरांचा नंबर मिळवला. मला गोगटे, आमच्या ऑफिसमधले गोगटे यांनी तो नंबर दिला. नंबर दिल्यावरती आता मी तो नंबरवरून प्रधान डॉक्टरांना कॉल केला. त्यांना कॉल करून मग मी हॉस्पिटलमधून ती आकाशची फाईल मिळवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहिती आहे का, मी ज्या वेळेला आकाशची फाईल, ज्या फाईलमध्ये खरंच प्रधान डॉक्टरांनी त्याच्याबद्दलचं सगळं सत्य लिहून ठेवलं होतं, ती फाईल शोधण्याचा मी प्रयत्न केला आणि ती फाईल फायनली मी शोधली सुद्धा. पण ज्या वेळेला मी ती फाईल शोधायला तिकडे गेले ना, त्याच वेळेला अचानकपणे माझ्यावरती गुंडांचा हमला झाला. गुंडांचा हमला झाल्यामुळे मग ती फाईल माझ्याकडून चोरली गेली, माझ्याकडून ती फाईल काढून घेण्यात आली. मग त्यानंतर प्रधान डॉक्टरांना मी भेटायला गेले, जेणेकरून काय सत्य आहे हे कदाचित प्रधान डॉक्टर मला सांगू शकतील असं मला वाटलं, म्हणून मी प्रधान डॉक्टरांना भेटायला गेले. पण ज्या वेळेला मी प्रधान डॉक्टरांना भेटायला गेले त्यावेळेला त्यांनी माझी अपॉइंटमेंट घ्यायची, म्हणजे त्यांची मी अपॉइंटमेंट घेतली आणि भेटायला जाणार तर प्रधान डॉक्टरांचा खून झाला होता. प्रधान डॉक्टरांना कुणीतरी मारून टाकलेलं होतं आणि मला संशय आहे दाट की या सगळ्यामध्ये प्रधान डॉक्टरांचा खून करणारी दुसरी तिसरी कुणीही नसून ती रागिणी पटवर्धन आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गायकवाड म्हणायला लागतात, ठीक आहे, तुम्ही आमच्यासाठी खूप मोठी ही केस ओपन करून दिलेली आहेत, आपण इथूनच इथूनच आता सुरुवात करूया. इथूनच सुरुवात करायची आपली ही केस लढण्यासाठी. सगळ्यात पहिलं प्रधानांची केस ओपन करूया आणि त्यानंतर त्यानंतर मग एक एक करत रागिणी पटवर्धन यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आपण काम करूया. तुम्ही कसलीही चिंता करू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे पारितोष सांगतो, गायकवाड सर, खरंच तुमची या सगळ्यामध्ये आम्हाला खूप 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 मदत झालेली आहे. तुमचे जितके आभार मानावे ना तितके आभार मानायला कमी आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही आमच्यासाठी या केसला लवकरात लवकर न्याय मिळवून द्याल याची आम्हाला खात्री आहे. असं म्हटल्यावरती प्रधान सांगायला लागतात, हे बघा, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, याच कामासाठी तर मी इथे बसलेलो आहे की नाही, हेच काम करण्यासाठी मी इथे आहे, त्यामुळे मला या कामामध्ये कुणीही अडवू शकत नाही किंवा हे काम करण्यापासून कुणी थांबवू शकत नाही. मी हे काम करणार आणि रागिणी पटवर्धन यांचं सगळं सगळं बिंग फोडणार. असं म्हणत इकडे आता बरोबर पटवर्धनांनी म्हणजे आता रागिणी पटवर्धनचं बिंग फोडण्यासाठी इकडे आता भूमीने अचूक न्याय घेतलेला असतो किंवा अचूक स्टँड घेतलेला असतो. तोपर्यंत पारितोष बाहेर येतो आणि वा भूमी मॅडम, म्हणजे तुमचं हे रूप तर मला पाहायला नवलच वाटते. म्हणजे आत्तापर्यंत स्त्रीची अनेक रूपं बघितली, पण आज आज ज्या पद्धतीने तुम्ही आता रागिणीची ही केस ओपन केलीत ना, खरंच तुम्हाला योग्य वेळी काय करावं हे सुचलं ना, याचं खरंच कौतुक आहे. भूमी म्हणते ते प्रत्येक स्त्रीमध्ये असतं, म्हणजे आपल्यावरती ज्या वेळेला येतं ना त्यावेळेला प्रत्येक स्त्री त्या त्या सिच्युएशननुसार त्या परिस्थितीला लढा देण्यासाठी सज्ज असते आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार असते, कोणत्याही थराला जायला तयार असते आणि तेच मी केलेलं आहे असं म्हणत भूमी आता सांगायला लागते की रागिणी पटवर्धन यांचं लवकरात लवकर सत्याचा मी उलगडा करणार आणि काहीही झालं तरी रागिणी पटवर्धन यांना मी यांना मी सजा मिळवून देणार असं म्हटल्यावरती आता इकडे पारितोष म्हणतो ते सगळं ठीक आहे, पण भूमी मला वाटतं मी जे काही तुला सांगितलेलं आहे त्या गोष्टींचा तू एकदा विचार करावा आणि त्या गोष्टीवरती फोकस करावं असं मला वाटतं. यावरती भूमी म्हणते हो, तुम्ही सांगितलेली गोष्ट माझ्या लक्षात आहे, त्या गोष्टीवरती मी विचार करते, पण मी ना मी निर्णय घेतला होता की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी ना माझा पुरावा जोपर्यंत देत नाहीये, स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी त्या घरामध्ये बिलकुल जाणार नाहीये असं मी एक स्वतःलाच वचन दिलं होतं आणि तेच वचन आम्ही पाळत आहोत आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटते की मी त्या घरात नाही जा जाऊ शकत. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो हे बघ कसं असतं, कधी कधी दोन पाऊल पुढे जायच्यासाठी आपल्याला चार पाऊल मागे यायला लागतात आणि तेच आपली स्मार्ट मूव्ह असते आणि ही स्मार्ट मूव्ह जर का तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला त्या घरात जावंच लागेल. काहीही झालं तरी सुद्धा त्या घरात जाऊन त्या घरामधला सगळा कारभार आपल्या हातात घेऊन मग आणि मगच तुम्ही या सगळ्यामध्ये आता रागिणी पटवर्धन यांना शह आणि मात देऊ शकता. भूमी सांगायला लागते हे बघा, जर तशी वेळ आली ना तर मी त्या वेळेनुसार हा निर्णय नक्की घेईन, काहीही झालं तरी ही वेळ पुन्हा आली तर मी या निर्णयाला नक्कीच पाठिंबा देईन असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये फायनली आता काहीही झालं तरी मी रागिणी पटवर्धन यांना शह आणि मात देण्यासाठी पुढील गोष्टी करायला तयार आहे असं आता फायनली सांगते आणि त्या घरात मी वेळ पडली तर जाईन असं सुद्धा सांगते. तोपर्यंत आकाश आता ऑफिसला आलेला असतो. आकाश ज्या वेळेला ऑफिसला येतो त्यावेळेला आता इकडे आकाश पाहतो तर काय ब्रेकफास्टसाठी सगळं सामान आणून आता ठेवलेलं असतं आणि तो ब्रेकफास्ट मांडलेला असतो. तो पिऊनला विचारतो हे सगळं कुणी केलेलं आहे? यावरती पिऊन सांगायला लागतो हे सगळं ना भूमी मॅडमनी केलंय. मग आता भूमी मॅडमनी हे केलंय म्हटल्यावरती इकडे भूमी येते आणि मी माझ्या नवऱ्यासाठी इतकं तर नक्कीच करू शकते, मला माहिती आहे ना माझा नवरा घरून काही न खाता पिता आता निघालेला असणार आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी माझ्या नवऱ्यासाठी हे आणलेलं आहे. त्यावरती आकाश म्हणतो भूमी भास्कर, आता एकीकडे डिवोर्सची नोटीस पाठवायची आणि दुसरीकडे दुसरीकडे मला नवरा म्हणत तू या सगळ्यामध्ये आता हे सगळं करायचं, मला तुझं वागणं काही कळत नाहीये. भूमी म्हणते न वागणं कळायला काय झालंय, डिवोर्स जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तू माझा नवराच आहेस ना, यावरती मग आता आकाश म्हणायला लागतो, अच्छा म्हणजे अजूनही तुझ्या डोक्यामध्ये डिवोर्सचं खूळ गेलेलं नाहीच आहे का? भूमी म्हणते, हे बघ तो सगळा विषय जाऊ दे, मला माहिती आहे काल संध्याकाळपासून तू काही खाल्लं नसशील, खाऊन घे. असं म्हणत ती आकाशला खाऊन घेण्यासाठी सांगते. पण त्यावेळेला आकाश म्हणतो, अजिबात नाही, मला काही भूक नाही आहे. भूमी, हे तुझं दुटप्पी वागणं मला काही कळत नाही. एकीकडे मला घटस्फोट देण्याच्या गोष्टी करून त्रास देतेस आणि दुसरीकडे दुसरीकडे मला आता तू या सगळ्यामध्ये हे सगळं प्रेमाने करतेस, मला खरंच तुझं वागणं खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, आकाश ऐक, तू माझं एकच म्हणणं ऐकून घे. हे बघ तुला माहिती आहे का मी या सगळ्यामध्ये तुला काय सांगते ते ऐक ना, दोन गोष्टी वेगळ्या एकत्र करू नको. आकाश म्हणतो, मी सांगितलं ना मी काही खाणार नाहीये, बाळाला सुद्धा बघू दे की आई बाबा कसे भांडतायत ते, आई बाबा या सगळ्यामध्ये भांडणं करतायत हे बाळाने बघू दे. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, बाळाला बघू दे की आई बाबा भांडणं करतायत आणि बाळाला हे सुद्धा बघू दे की आईने कालपासून काहीच खाल्लेलं नाहीये तरी सुद्धा बाबाला तिची अजिबात काळजी नाहीये की आईने काहीतरी खावं म्हणून बाबा सुद्धा खात नाहीये तर आई पण नाही खाणार. ठीक आहे, बाळाला पण कळू दे की बाबांना बाळाची किती काळजी आहे. मग आकाश म्हणतो, भूमी आपलं ठरलंय ना, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये बाळाला त्रास होईल असं आपण काहीही करायचं नाहीये, मग तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये असं का वागत आहेस, तुझं हे वागणं मला काही कळत नाही. यावरती भूमी म्हणते, इतकं तर तुला कळतं ना की बाळाला उपाशी ठेवायला नकोय, मग तू सुद्धा या सगळ्यामध्ये जरा तरी विचार करायला हवा होतास ना आणि बाळासाठी खायला हवं होतंस. बरं ते सगळं जाऊ दे, पण आत्ता ना बाळाची डिमांड तुला पुरी करावीच लागेल. यावरती आकाश म्हणतो, बाळाची डिमांड आता काय आहे माझ्या बाळाची डिमांड? यावरती मग आता भूमी सांगायला लागते, कालपासून बाबामुळे बाळा उपाशी राहिला ना तर बाळाला असं वाटतं की या सगळ्यामध्ये बाबांनी बाबांनी आता मला भरवावं, त्याच वेळेला आम्ही खाणार. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश स्वतःहून एक ॲपलची फोड आता भूमीला भरवतो. भूमी म्हणते, इतक्यातच काही माझं पोट भरणार नाहीये, मला खूप भूक लागलेली आहे आणि त्यामुळे आता मला आता तू जास्त भरव. आणि असं म्हणत भूमी आकाशकडून खाऊन घेते, ती आकाशला भरवते, ती आकाशला भरवते आणि आता दोघे एकमेकांच्या सोबत एकमेकांच्या सोबत आता हे क्षण एन्जॉय करत असतात. भूमी आकाशच्या सोबत असते. आकाश म्हणतो, भूमी अगं असं का वागती आहेस तू? भूमी म्हणते, आबा आकाश आता हा सगळा प्रकार राहू दे, तू मला भरव बरं. असं म्हणत दोघं जण एकमेकांशी प्रेम व्यक्त करत असतात अजूनही. आणि आता अजूनही एकमेकांचं प्रेम एकमेकांवरती किती आहे, घटस्फोटाचे जरी कागद तयार झाले असले तरी दोघं जण एकमेकांना सोडायला तयार नसतात, हे मात्र खरं असतं.
आणि इकडे तोपर्यंत रागिणीची चिडचिड होत असते. रागिणी हातामध्ये स्माइली बॉल घेऊन ॲक्युप्रेशरची प्रॅक्टिस करत असते. तोपर्यंत तिकडे आता अभिजित येतो आणि आई तू ठीक आहेस ना, काय चाललंय हे? तुझ्या हातामध्ये आता हे ॲक्युप्रेशरचं हे बघून मी खूप घाबरलो, मला खूप भीती वाटते आहे, काय चाललंय तुझं हे? यावरती रागिणी सांगायला लागते काही नाही. अरे या सगळ्यामध्ये ना तू काय बातमी घेऊन आलायस ती सांग आणि परत का चालला होतास? यावरती अभिजित म्हणतो नाही नाही, तुझ्या हातामध्ये हे ॲक्युप्रेशरचं बघून जरा मला भीती वाटली म्हणून मी परत चाललो होतो. रागिणी म्हणते काही नाही, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये जरा डिस्टर्ब आहे, तू सांग. यावरती अभिजित म्हणतो तुझ्या गोळ्या घेतल्यास का वेळेवरती? रागिणी म्हणते माझ्या गोळ्यांची काळजी तू करू नकोस, तू काय सांगायला आलायस ते पहिलं सांग. यावरती अभिजित सांगायला लागतो अगं त्या भूमी पारितोषला घेऊन आता इकडे गेली होती, म्हणजे आता ती गायकवाडांना भेटायला गेली होती. यावरती इकडे आता रागिणी म्हणायला लागते काय गायकवाडांना, का गायकवाडांना भेटायला गेली होती? यावरती अभिजित सांगायला लागतो तुला माहिती आहे का अगं तिला काहीतरी महत्वाची गोष्ट आता त्यांच्याकडून काढून घ्यायची होती आणि मी खूप चौकशी केली त्यावेळेला ती महत्वाची गोष्ट काय आहे हे मला समजलेलं आहे. अगं तुला माहिती आहे का ती भूमीला दुसरं काही मिळालं नाही म्हणून तिने आता केस ओपन करण्याचा प्रयत्न केलाय, ती पण प्रधानांची केस. तुला आठवते का प्रधान डॉक्टर, त्यांना आपण जीवानिशी मारलं होतं, तेच प्रधान डॉक्टर आणि त्याच प्रधान डॉक्टरांची केस ओपन करण्यासाठी भूमी तिकडे गेली होती आणि भूमीने तिकडे जाऊन प्रधानांची केस आता ओपन केलेली आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र रागिणी म्हणते काय, पण या प्रधानांच्या केसमध्ये आपल्या विरुद्ध काही पुरावा तिच्या हाती लागलाय का, काय नक्की आहे हे सगळं? यावरती मग मात्र आकाश सांगायला लागतो ते तर मला काही कळलं नाहीये, पण मला असं वाटतंय की तिनं या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवू शकते आणि आता आपल्या जीवावरती हा सगळा डाव उलटू शकतो. रागिणी म्हणते या भूमीचं करायचं तरी काय, ही भूमी मला जरा सुखाने जगून द्यायला मागत नाहीये, मला या भूमीचा आता कायमचा बंदोबस्त करायला पाहिजे. यावरती आता अभिजित सांगायला लागतो तुला माहितीये का, बरं इतकंच नाही तर तो पारितोष तो पारितोष सुद्धा आता तिच्या सोबत होता, दोघ जण तिकडे गेले होते आणि दोघ जण तिकडे जाऊन त्यांनी कंप्लेंट नोंदवलेली आहे. आई आपल्यासाठी हे जरा खूप कठीण आहे हा, तू विचार कर या सगळ्याचा. यावरती रागिणी म्हणते हो, या सगळ्यामध्ये आता या दोघांना धडा शिकवायलाच पाहिजे, काहीही झालं तरी हे दोघ जण आपल्याला आपल्याला डोईजड होऊ शकतात आणि तोच विचार करत आपण आता या दोघांना धडा शिकवायला पाहिजे. यावरती अभिजित म्हणतो तुझ्या डोक्यात काही विचार आहे? रागिणी म्हणते हो माझ्या डोक्यात आहे विचार आणि तो विचार मी वर्कआउट करणार आहे. तोपर्यंत वकिलाचा कॉल येतो. अभिजित म्हणतो आई कोण आहे ते? यावरती रागिणी म्हणते वकिलांचा कॉल आहे, वकिलांनी या सगळ्यामध्ये मला एक युक्ती दिलेली आहे, जो काही भूमीने हा डाव मांडलाय त्या भूमीला काटशह देण्यासाठी माझ्याकडे खूप महत्वाची युक्ती आहे आणि तीच युक्ती मला या सगळ्यामध्ये वापरायची आहे. असं म्हणत रागिणी आता इकडे सांगायला लागते की या सगळ्यामध्ये भूमीला काटशह देण्यासाठी वकिलांनी नामी उपाय सांगितलाय. मग अभिजित म्हणतो, आई मग वेळ कशाची, वाट कशाची पाहायची आहे, तो उपाय आपण वर्कआउट करूया ना. भू त्यावरती रागिणी सांगते, बघ असा आतताईपणा करून चालणार नाहीये, म्हणून आपल्याला जरा नॉर्मल घ्यायला पाहिजे, कारण वकिलांनी जो उपाय सांगितलेला आहे त्याच्यावरती आकाशची सही होणं गरजेचं आहे. त्या पेपरवरती आकाशने सही करणं महत्वाचं आहे. आकाश जोपर्यंत त्या पेपरवरती सही करत नाहीये तोपर्यंत मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपला प्लॅन वर्कआउट होईल, म्हणून आपल्याला हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आकाशची सही घेणं महत्वाचं आहे. यावरती अभिजित म्हणतो, मग आकाश सही करेल का? यावरती रागिणी म्हणते, आकाशला मनवायला लागेल, त्याला पटवायला लागेल, त्याला समजून द्यायला लागेल की या पेपरवरती त्याने सही करणं कितपर्यंत महत्वाचं आहे आणि त्याच वेळेला तो ही सही करेल हे आपल्याला बघावं लागेल, त्यासाठी वाट पाहावी लागेल. रागिणीने डाव आखलेलाच तो भूमी आणि आकाशला कायमचं वेगळं करण्याचा, पण भूमी आणि आकाश कायमचं वेगळं होण्याच्या ऐवजी दोघं जण आता एकमेकांच्या जोडीने एकमेकांच्या सोबतच पुढे जात असतात आणि त्याचंच प्रतीक म्हणजे भूमी आता गोखले गुरुजींनी सांगितलेले जी काही पालखी आलेली असते त्याच्यासोबत येते. तिला पाहून रागिणीचा चेहरा पडतो आणि आता भूमी सांगायला लागते, काहीही झालं तरी तुमच्या काटशह देण्याच्या या वृत्तीला मात द्यायला मी इकडे आलेली आहे. काहीही झालं तरी तुमच्या या वृत्तीला मात द्यायला ही भूमी सज्ज आहे. माझ्या आकाशला तुम्ही आता कोणत्याही बाबतीत फसवू शकत नाही, माझ्या आकाशला कोणत्याही बाबतीत मात देऊ शकत नाही, कारण त्याची भूमी त्याच्या पाठीशी कायमस्वरूपी उभी आहे. असं म्हणत भूमीने रागिणीला ओपन चॅलेंज दिलेला आहे.